विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन दुर्गाडे सर, जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, अतुल च्या अगोदरपासून वल्लभशेठ बेनकेंचा सातत्याने सुरू करण्याकरता फार मोठा हातभार लागला आणि बारामतीला जसं कृषी विज्ञान केंद्र आहे तसंच नाही, ज्याप्रमाणे विविधता आहे, त्यामुळे आपल्या घाटमाथ्यावरती किंवा सहकारी साखर शंकर सहकार असेल, त्याचबरोबर आपल्याला आता परिस्थिती अशी आहे की आपल्याला ऊसाचं उत्पादन वाढलं पाहिजे. त्याचबरोबर.